जय सद्गुरू सगळ्यांना. आज आपण पाहणार आहोत हिरव्या मुगाचं आमटी कशी बनवायची ती. मी माझ्या पद्धतीत तुम्हाला दाखवणार आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला मग आपण पाहूया हिरव्या मुगाची आमटी कशी बनवायची ती. इथे मी हिरवे मूग घेतलेले आहे. छोटी 1.5 वाटी इतके हिरवे मूग घेतलेले आहे. हे भिजवलेले मूग नाही आहेत, अखंड आपले मूग आहेत, ते आपल्याला तर कुकरला लावायचे आहेत. इथे मी हे मूग धुवून घेत आहे. चांगले आपण ते 2 ते 3 पाण्याने चांगले धुवून घेणार आहोत मुगाला. धुवून झालं की आपल्याला ही 4 ते 5 शिट्ट्यांवरती आपल्याला ही शिजवून घ्यायचे आहेत. जर आपले भिजवलेले मूग असते ना तर आपण त्याला फक्त 2 ते 3 शिट्ट्या मारल्या असतात. 2 ते 3 शिट्ट्यांची पण गरज लागत नाही. 1 ते 2 शिट्ट्यांमध्ये आपले भिजवलेले मूग असले की होतात लवकर, कारण हे आपले अखंड आहेत, त्याच्यामुळे आपल्याला हे चांगले 4 ते 5 शिट्ट्या माराव्या लागणार आहे त्याला. चला आता आपण ह्याला मी ते 1 चमचा हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार इथे मीठ टाकलेलं आहे. मीठ याच्यासाठी टाकलं आहे का मूग हे आपले अळणी होऊ नये, प्लस ह्याच्यामध्ये पटकन मीठ टाकल्यावरती पटकन शिजले जातात ते, त्याच्यामुळे आपल्याला हे मीठ टाकायचे आहे. ह्याला आता आपण 4 ते 5 शिट्ट्या लावणार आहोत. इथे काही वाटण करायचं आहे आपल्याला आणि वाटणासाठी मी इथे एक छोटी वाटी इतकं सुकं खोबरं घेतलेलं आहे. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आहेत, 2 मोठे उभे कापलेले कांदे आहेत, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा 1 चमचा इतका मी अख्खा धणा घेतलेला आहे, 1 चमचा इतका मी जिरं घेतलेलं आहे आणि ते 2 टोमॅटो आहेत, त्याची प्युरी करायची आहे आपल्याला. हे 2 वाटण आपल्याला आता केलेले आहे. ही टोमॅटोची प्युरी आहे आणि हे आपले कांदा आणि अद्रक लसणाची त्याचं वाटण केलेलं आहे. इथे आपले मूग हे शिजलेले आहेत. आता आपण इथे कढईत मी इथे आपली ही जी आमटी आहे ती करणार आहे. त्याच्यासाठी मी इथे लोखंडाची कढई घेतलेली आहे. 2 ते 3 चमचे तेल आहे, 1-2 तेजपत्ता टाकला, 1 लाल तिखट लाल मिरची आहे, सुकी मिरची आणि आपले जे काही वाटण आहे ते टाकलेलं आहे. चांगलं आता ह्या वाटणाला आपल्या तेलामध्ये चांगलं परतून काढायचं आहे. तेल सुटेपर्यंत चांगलं वाटणाला परतवायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे. आता मी याच्यामध्ये काही आपले घरगुती मसाले टाकणार आहे. एक चमचा इथे मी लाल तिखट टाकलेला, 1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धनी पावडर टाकलेला आहे आणि आता 1 चमचा मी इथे काश्मीरी लाल तिखट मिरची टाकणार आहे. ती तिखट नाही आहे, फक्त कलर येण्यासाठी मी इथे टाकलेला आहे. हा 1 चमचा काश्मीरी लाल तिखट मिरची टाकलेली आहे. चांगला आपल्याला मसाल्यांना भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये.
मंद गॅसेवरच आपल्याला भाजायचा आहे, कारण मंद गॅसेवरती जेवढा तुम्ही मसाला हा परतवाल तेवढा स्वाद चांगला उतरतो. इथे थोडीशी कस्तुरी मेथी घेतलेली आहे, ती पण आपण आपल्या या वाटणात टाकणार आहोत. कस्तुरी मेथी फ्लेवर येण्यासाठी मी इथे वापरलेली आहे. पाहू शकता आपला जो मसाला आहे चांगला परतून काढलेला आहे. मी इथे त्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. मसाला तुम्ही जेवढं परतवाल तेवढं खूप छान आपल्या भाजीला स्वाद येतो. इथे मी टोमॅटोची प्युरी टाकलेली आहे, 2 टोमॅटोची. तीही आता आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही इथे चांगला हा आपला मसाला भाजून निघालेला आहे. मसाल्याने तेलसुद्धा सोडलेला आहे. आता आपण याच्यामध्ये आपले जे हिरवे मूग शिजवलेले होते ते टाकणार आहोत. आता जे काय आपण हिरवे मूग आपल्या ह्या मसाल्यामध्ये ॲड करणार आहोत ते 5 मिनिटापेक्षा जास्त आपल्याला शिजवायचं नाही, कारण आपले हे जे मूग आहेत ते ऑलरेडी शिजलेले आहेत. फक्त आपल्याला 5 मिनिटं आता मसाल्यांमध्ये उकळी येऊ द्यायची आहे बस. बाकी आपलं इथे हे आमटी ही रेडी आहे मुगाची. चांगलं आता मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आमटी ही आपली बनण्यासाठी आणि चांगला मसालाही आपला शिजून निघण्यासाठी इथे मी पाणी टाकलेलं आहे. कितपत तुम्हाला पाणी पाहिजे असेल तेवढं तुम्ही टाकू शकता, कारण भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर खायला तेवढीच उत्तम लागते ही. घट्ट जाडसर असली तरी हरकत नाही, भाजीप्रमाणेही खाऊ शकता. जर भाताबरोबर असेल तर तुम्ही आमटी पद्धतीमध्ये खूप पातळ पातळ करूनही तुम्ही खाऊ शकता. चवीनुसार मी इथे मीठ टाकलेलं आहे. चांगल्या ह्याला आता 5 मिनिटं तरी आपल्याला ह्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाहू शकता तुम्ही इथे चांगली ही आपली उकळी आलेली आहे. अति प्रमाणावर याला शिजवायचं नाही आहे, नाहीतर तुमचा जी मूग आहे त्याचा गाळ होऊ शकतो. इथे मी फ्लेवरसाठी कोथिंबीर टाकलेली आहे. पाहू शकता तुम्ही इथे ही आपली आमटी इथे रेडी झालेली आहे. फक्त आता ही कोथिंबीर चांगली शिजण्यासाठी 1 ते 2 सेकंद फक्त आपल्याला सोडायचं आहे. पाहू शकता इथे आपली ही हिरव्या मुगाची आमटी रेडी झालेली आहे. तुम्हाला मी इथे सर्व करून दाखवणार आहे. ही आमटी तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर देखील खाऊ शकता. बाजरीची भाकरी जर तुम्ही कुस्करून त्याच्यावरती ही मुगाचं आमटी जर टाकाल तर खूप उत्तमरित्या पोट भरतं आणि हेल्दी ही अशी आपली आमटी आहे हिरव्या मुगाची. पाहू शकता तुम्ही इथे रेसिपी जर आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचा धन्यवाद. पाहू शकता तुम्ही, खूप छान असा त्याचा कलर आलेला आहे. खायलाही तेवढी उत्तम लागलेली आहे. रेसिपी जर आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत सगळ्यांना जय सद्गुरू.